भारत माता की वंदे वंदे.
भाजपा, शिवसेना, रिपाई, रासप महायुतीच्या प्रचार सभेला उपस्थित श्री प्रदेश अध्यक्ष रावसाहेब दानवे साहेब, तसेच श्री आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री संभाजीभाई पाटील, तसेच गोविंदांना केंद्रे, नागनाथअण्णा निडवदे, आमदार विनायकराव पाटील साहेब, तसेच सुधाकर भालेराव साहेब, माजी खासदार गोपाळराव पाटील साहेब, रमेश आप्पा कराड साहेब, गणेशदादा हाके साहेब, भगवानजी खंदाडे साहेब व दिलीप देशमुख साहेब, भगवानराव देशमुख साहेब, शैलाजी लाहोटी साहेब, आड मिलिंदजी पाटील साहेब, मोहनजी माने साहेब, चंद्रकांतजी चिकटे साहेब, देवदास काळे साहेब, भारत सामे साहेब, मिलिंदजी लातुरे साहेब, सुरेशजी पवार साहेब व सुभाष घाटेजी व सर्व सन्माननीय व्यासपीठ,
थोडा कार्यक्रम ठाकूर फोन करतो थोड्या वेळाने.
माननीय आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब व राष्ट्रीय अध्यक्ष अमितजी शाह साहेब व तसेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, प्रदेशाचे अध्यक्ष रावसाहेब दानवे साहेब, जिल्ह्याचे पालकमंत्री संभाजी भैया पाटील निलंगेकर साहेब व तमाम लातूरकर बांधव व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचे मी आभार मानतो की आपल्यामुळे मला आज जी ही संधी प्राप्त झाली आहे. मी आपल्या आशीर्वादामुळे दिल्लीचा लातूरचा केवळ खासदार म्हणून
पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की जय, भारत माता की जय, वंदे मातरम, वंदे मातरम. आजच्या या सभेसाठी उपस्थित भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्राचे अध्यक्ष सन्माननीय रावसाहेब दादा दानवे पाटील साहेब, व्यासपीठावर उपस्थित माजी खासदार डॉक्टर गोपाळराव पाटील साहेब, माननीय गोविंदरावजी केंद्रे साहेब, गणेश दादा हाके, माननीय आमदार विनायकरावजी पाटील साहेब, माननीय आमदार सुधाकररावजी भालेराव साहेब, माननीय रमेश अप्पाजी कराड, माननीय दिलीपरावजी देशमुख, माननीय बबुरावजी खंदाडे, या जिल्ह्याचे भारतीय जनता पार्टीचे यशस्वी अध्यक्ष नागनाथ अण्णाजी निडोदे, त्याचसोबत शैलेशजी लाहोटी, नामदेवरावजी चालक, शिवसेनेचे प्रमुख जिल्हा प्रमुख संतोषजी सोमवंशी, माननीय चंद्रकांतजी चिकटे, रिपाईचे नेते देवीदासजी काळे, रिपाईचे नेते दादा करपे आमचे मित्र, रासपाचे जिल्हा अध्यक्ष मिलिंदजी लातुरे, सुरेश पवार, सन्माननीय व्यासपीठ समोर असलेले सर्वच वडीलधारी मंडळी, माता भगिनी, युवक मित्र, सर्वच पत्रकार बांधव, आज भारतीय जनता पार्टीच्या प्रचाराची सुरुवात आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने या ठिकाणी होत आहे. हा आजचा वेगळा लातूर पॅटर्न आज पूर्ण देशाच्या समोर जाणार आहे. कारण अनेकदा प्रचाराची सुरुवात होत असताना आपण आपल्या भागातील मंदिरामध्ये, आपल्या भागातील ग्रामदेवताकडे जातो, पण भारतीय जनता पार्टीने निर्णय केला, निश्चय केला, इथं समोर असलेले सर्व हेच आमचे ग्रामदेवते, या देवांच्या साक्षीला ठेवून, या जनता जनार्दनाला देवाला साक्षीला ठेवून आमच्या सर्व मंडळी या ठिकाणी नारळ फोडला आणि प्रचाराची सुरुवात आम्ही या ठिकाणी केली. हा आगळा वेगळा पॅटर्न लातूर आपल्या पॅटर्न साठी प्रसिद्ध आहे आणि हाही पॅटर्न देशभरामध्ये निश्चितपणे भविष्यात प्रसिद्ध होणार. आज मी आपल्या सर्वांच्या साक्षीने आज प्रदेशाचे अध्यक्ष या ठिकाणी उपस्थित आहे. आज आपल्या उमेदवारांनी दोन शब्द मांडत असताना अधिक काही बोलले नाहीत. दादा, आमच्या उमेदवारांनी एवढंच सांगितलं, मला खासदार म्हणून जाण्यापेक्षा या लातूर जिल्ह्याचा चौकीदार म्हणून मी राहण्यामध्ये आणि जिल्ह्याचा चौकीदार म्हणून माननीय मोदी साहेबांचे हात बळकट करण्यासाठी एक सैनिक म्हणून मला पाठवा. दादा, आम्ही मागच्या 3 दिवसामध्ये जिल्ह्यातील सर्व विधानसभेच्या बैठका घेतल्या आणि सर्व विधानसभेच्या बैठकामध्ये आमचा सर्वांचा निर्णय झाला की येणाऱ्या काळामध्ये ज्यावेळेस निकाल लागल, निकाल लागल्यानंतर 23 एप्रिलला ज्यावेळेस निकाल मतमोजणी झाल्यानंतर लातूर जिल्हा क्रमांक 1 वर असेल सर्वात अधिक बहुमताने निवडून येण्यासाठी. आणि हा निर्णय कशासाठी आम्ही दादा ठरवलं की या भागातील आमचं मतदान एका व्यक्तीला आम्ही करत नाही, पुन्हा खासदार म्हणून आम्हाला करायचं नाही, पण या देशाच्या सुरक्षतेसाठी, राष्ट्राच्या हितासाठी, या भारत देशाच्या वैभवासाठी लातूरची जनता मतदान करणार आहे. आपल्याला सर्वांना माहिती आहे आपलं मतदान जे जाणार आहे या आपल्या देशाला वैभवशाली बनवण्यासाठी आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्या देश भारत आपण पाहत असताना आज जी परिस्थिती, जे वातावरण निर्माण झालंय, कुणालाही विचारा की आपण मतदान कुणाला करणार. या जिल्ह्यामधले जे काँग्रेसचे मंडळी आहेत हे त्यांच्या प्रचारामध्ये सांगतात की ज्यांना ज्यांना कळते, जाहीर सभेमध्ये सांगितलं दादा, इथल्या काँग्रेसच्या मंडळींनी सांगितलं की मतदान करत असताना तुम्ही राहुल गांधीला मतदान करतात असं समजून मतदान करा. हेच उत्तर आहे. आपण कुणाला जरी विचारलं राहुल गांधीला पाहून मतदान करणार आहात का, तर प्रत्येकाचं उत्तर येणार नाही. पण इथं जर आपण एक प्रश्न विचारला, तुम्ही मतदान कुणाला करणार आहात, प्रत्येकाचं एकच नाव येणार आहे, नरेंद्र मोदी साहेबांना आम्ही मतदान करणार आहे. कारण प्रत्येकाच्या मनामध्ये दादा 2014 मध्ये ज्यावेळेस 52% लोकांनी सांगितलं की देशाचे पंतप्रधान माननीय मोदी साहेब होणार आहेत, तर आपले 272 पेक्षा सीट आले. आणि आता मार्च 2019 चा ज्यावेळेस रिपोर्ट आला, 74% लोकांनी, देशातील लोकांनी सांगितलं की देशाचे पंतप्रधान माननीय मोदी साहेब होणार आहेत. 350 पेक्षा अधिक जागा या भारतीय जनता पार्टीच्या येणार आहेत. मी आपल्या सर्वांना विनंती करतो की येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी या देशाच्या वैभवासाठी, भारत मातेसाठी आपण भारतीय जनता पार्टीला आपला मतदान रूपी आशीर्वाद द्यावा, एवढीच विनंती या प्रसंगी करून माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पण आज भाजप विचारतं त्यांना की तुमचा प्रधानमंत्री पदाचा उमेदवार कोण? आमचे नरेंद्र मोदी प्रधानमंत्री पदाचे उमेदवार आहे. ही पाळी मित्र काँग्रेसवाल्यावर येऊन ठेपली. पण आता विकासाच्या बाबतीत आम्ही त्यांना म्हणतो की आम्ही जनतेपुढे जाणार आहे. काँग्रेस विकासाचं नाव घेत नाही, काँग्रेस विकासाच्या बाबतीत बोलत नाही. विकासाहून लक्ष विचलित करण्यासाठी काँग्रेस आता आम्हाला काय म्हणते की भारतीय जनता पक्ष शिवसेना युती ही जातीवादी आहे, यांना मतं देऊ नका. मित्रांनो, मी काँग्रेसवाल्याला प्रश्न विचारू इच्छितो की आम्ही जातीवादी असं जर तुम्ही म्हणता तर आम्हाला जातीवादी कोण म्हणतं? मायावती आम्हाला जातीवादी म्हणते. पण तुम्हाला माहिती आहे की उत्तर प्रदेशमध्ये मायावती मुख्यमंत्री असताना भारतीय जनता पार्टीचे उपमुख्यमंत्री लालजी टंडन होते. मायावती बहन, जर आम्ही जातीवादी आहे तर तुम्ही मुख्यमंत्री, भाजपचा उपमुख्यमंत्री कसा चालला त्या टायमाला तुम्हाला? हे चंद्रबाबू नायडू आम्हाला जातीवादी म्हणतात, पण मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये चंद्रबाबू नायडूना आणि भारतीय जनता पक्षांना एकत्र निवडणूक लढली तेव्हा आम्ही जातीवादी नव्हतो का? या ममता बॅनर्जी आम्हाला जातीवादी म्हणतात, पण अटल बिहारी वाजपेयीच्या काळामध्ये ममता बॅनर्जी रेल्वे मंत्री आणि अटल बिहारी वाजपेयी हे प्रधानमंत्री होते, तेव्हा आम्ही जातीवादी नव्हतो का? मला सांगा, फारुख अब्दुल्ला आम्हाला जातीवादी म्हणतात, फारुख अब्दुल्लाचा मुलगा उमर अब्दुल्ला प्रधानमंत्री अटल बिहारी वाजपेयी आणि उमर अब्दुल्ला हा आमच्या मंत्रिमंडळात होता, तेव्हा आम्ही जातीवादी नव्हतो का? अरे आम्हाला जातीवादी म्हणणाऱ्यांनो, सगळेजण तुम्ही आमच्या पंक्तीत जेवून गेले, खरकटे तोंड तुमचे आम्ही अजूनही पाहतो, तुम्हाला आम्हाला जातीवादी म्हणण्याचा काही अधिकार नाही.
आम्ही जातीवादी नाही आहेत, पण विकासाचा अजेंडा घेऊन आम्ही लोकांपुढे चाललो. यांनी विकास केला नाही. यांच्या प्रधानमंत्री पदाचा उमेदवार कोण यांना विचाराही सांगू शकत नाही. अरे यांचा प्रधानमंत्री पदाचा उमेदवार काँग्रेसचा जर विचारला तर राहुल गांधी शिवाय यांच्याजवळ काही नाव नाही किंवा सोनिया गांधी शिवाय यांच्याजवळ नाव नाही. मला सांगा, सोनिया गांधी जर या देशाच्या प्रधानमंत्री झाल्या तर देश चालू शकतात का हो? आज जर कधी पाकिस्ताननं आपल्यावर हमला केला असता आणि त्या ठिकाणी मनमोहन सिंग किंवा सोनिया गांधी जर प्रधानमंत्री असत्या तर मोदीजींना जसा आदेश सैन्याला दिला की जा, तुम्हाला पूर्ण अधिकार आहे, तुम्हाला वाटेल तेव्हा पाकिस्तानवर हल्ला करा, असं सोनिया गांधी किंवा मनमोहन सिंग करू शकले असते का? त्या म्हणल्या असत्या मी शरद पवारला विचारते, मी मायावतीला विचारते, मी चंद्रबाबूला विचारते, विचारू विचारू तर किती बॉम्ब पडले असते आपल्याचा पता आहे की नाही मला सांगा. आणि म्हणून हा देश फक्त आणि फक्त नरेंद्र मोदीच्या हातामध्ये सुरक्षित राहू शकतो. सोनिया गांधी किंवा राहुल गांधी या देशाचं नेतृत्व करू शकत नाही. मित्र, सोनिया गांधी संघ मी गेले 15-20 वर्ष मी लोकसभेमध्ये मी त्यांना जवळून पाहिलंय, मी त्यांच्यावर टीका करत नाही. त्या एक महिला आहेत, चांगल्या महिला आहेत, परंतु चांगल्या महिला जरी असल्या तर देश चालवण्यासाठी जी कुवत असावं लागती ती नाहीये त्यांच्यामध्ये. मला आठवतं की मी राजस्थानच्या प्रचाराला गेलो होतो, त्याही काळामध्ये त्यांची भाषणं ऐकलेत. त्या भाषण अशा कागदावर लिहून आणतात आणि जेवढं लिहून दिलं तेवढंच वाचतात आणि संपल्याच्या बाद ठेवून देतात. जय हिंद जय भारत, संपलं त्याचं भाषण. मित्र, हा एवढा मोठा विशाल देश, भाषण लिहून आणल्यानं देश चालणार आहे का याचा विचार करण्याची गरज आहे. भाषण लिहून आणल्यानं देश चालत नाही. मी माझ्या घरातलं उदाहरण चालतो, अरे घर चालत नाही तर देश कसा चालल? साहेब, माझं लग्न झालं, म्हणजे पहिलंच, आता नाही, माझं लग्न झालं, माझी बायको मास्तरची मुलगी होती.
मतदान घेऊन लातूर लोकसभेचा उमेदवार विजयी होणार आहे मित्रांनो. म्हणून येणाऱ्या 18 तारखेला प्रचंड असं मतदान भारतीय जनता पार्टी महायुतीला करून कमळाच्या चिन्हाच्या पुढे बटन दाबून 3 लाखाच्या वर मताधिक्याने आपण सर्वांनी विजयी करावं एवढी नम्र विनंती या प्रसंगी करतो. इथंच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये अत्यंत चांगलं वातावरण आहे आणि महाराष्ट्रामध्ये 45 पेक्षा जास्त जागा पुन्हा एकदा नरेंद्र मोदी होणार आहे.
यानंतर मान्यवर आणि आदरणीय संभाजी भैया व उमेदवार व सर्व मान्यवर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास हार अर्पण करतील आणि ही सभा, ही रॅली इथं संपली असा आपणास इथं जाहीर होत आहे. आपण सर्वांनी शांततेच्या मार्गाने आपापल्या गाड्या किंवा आपापल्या घरांकडे जायचं आहे.